श्रीहरी विठ्ठलाने संत नामदेवाची खीर चाखली, ती कशी हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबत शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर बाराशे सत्तर आणि त्यांची संजीवन समाधी तीन जुलै तेराशे पन्नास. हे वारकरी संत कवी होते. संत ज्ञानेश्वर समकालीन होते. भागवत धर्माचा प्रसार करणारे ते आद्य संत होते. संत विसोबा खेचर हे त्यांचे गुरु होते. एकदा बालपणी नामदेव महाराजांना त्यांच्या आईने सांगितले, बाळा नामदेवा, मी हा विठ्ठलासाठी नैवेद्य केला आहे, तरी तू एवढा नैवेद्य विठ्ठलाला देऊ नये. नामदेव महाराजांनी विचार केला, मला जर माणूस असून भूक लागते तर देवाला पण लागत असणार. आईने सांगितल्याप्रमाणे नामदेव महाराज नैवेद्य घेऊन विठ्ठल मंदिरात गेले. आईने सांगितले होते की विठ्ठलाला नैवेद्य देऊ नये. नामदेव महाराज मंदिरात गेले. धूप, दीप, अगरबत्ती लावून ओवाळली. देवाला नैवेद्य ओवाळला. देवाची विनंती करू लागले की आज आईने खीरपुरीचा नैवेद्य तुझ्यासाठी केला आहे. मला भूक लागली होती, परंतु आईने सांगितले अगोदर विठोबा आणि नंतर पोटोबा, त्यामुळे तू जोपर्यंत नैवेद्य खात नाही तोपर्यंत मला जेवायला मिळणार नाही, असे म्हणून नामदेव महाराज देवापुढे हट्ट धरून बसले. ज्ञानातून ज्ञान प्रकट होते, परंतु नामातून प्रेम प्रकट होतं. नामदेव महाराजांना आईच्या बोलण्यावर विश्वास बसला. जर सकाळी मला उठल्या उठल्या चहा दूध लागतं तर आता जेवणाची वेळ झाली आहे, तर नक्कीच देवाला पण भूक लागली असेल. त्यानुसार नामदेव महाराज देवापुढे अनुष्ठान धरून बसले. देवाला सांगितले, तुम्ही जोपर्यंत खीर खात नाही तोपर्यंत मी पण उपाशी राहणार. नामदेव महाराज निस्सीम भक्त होते. विठ्ठलाला माहीत होते की हट्टी भक्त आहे, जोपर्यंत येथे कोणी नाही तोपर्यंत कोणालाही माहीत होऊ नये म्हणून हा नैवेद्य खाऊन घ्यावा. त्यानुसार विठ्ठल प्रकट झाले आणि त्यांनी खिरीचा नैवेद्य खाल्ला. त्यामुळे गदिमा यांनी आपल्या भक्तिगीतात म्हटले आहे, हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. नंतर रिकामे ताट घरी घेऊन गेले. आई विचारते, नैवेद्य कुठं आहे? तेव्हा नामदेवांनी सांगितले, नैवेद्य देवाने खाल्ला. एकदा महाशिवरात्रीच्या निमित्ताने संत नामदेव औंढा येथे नागनाथाच्या दर्शनासाठी गेले असता मंदिरात भजन कीर्तन करण्यास पुजाऱ्यांनी त्यांना विनवले. त्यांच्या विनंतीस मान देऊन नामदेव मंदिराच्या मागील बाजूस बसून दर्शनासाठी नागनाथाची आळवणी करू लागले.
नामदेवाची भक्ती बघून त्यांना दर्शन देण्यासाठी देवाने पूर्वाभिमुख असलेले मंदिर फिरवून पश्चिमाभिमुख केले. ते आजतागायतच तसेच आहे. संत नामदेव महाराज कीर्तनात अनेक चांगल्या ग्रंथाचा उल्लेख करत असे. यावरून ते बहुश्रुत व अभ्यासू असल्याचे लक्षात येते. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग अशी त्याची योग्यता होती. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हे त्याच्या आयुष्याचे ध्येय होते.